तात्या
शिंद्याच्या पोराला लग्न ठरला. शिंद्याचा पोर म्हणजे पक्या. ता पक्या म्हणजे तारा मावशी. तारा येईल मुंबईची. 60 वर्ष भेटलं नाही माझा प्रेम ता. पण माझ नेल कोण लागणार? बांग्याचा कार्टा नाही लागणार. ता भेटाच पाहिजे त्या बांग्याच्या कार्टात. आधी मारात पाणी लावून येता. सख्या पंप चालू कर. नारळ नाही काय माडावर सगळे नारळ मागा येत आहेत. ए बंग्याच्या बोरा पाणी काय वरत रांडते उडत काय मारा शिकतोय मी.
तुम्ही उडवता म्हणून उडवला.
या काय खातोस?
पेडा पेडा खातोय.
पेडा एवढा बॉक्स कोणी दिला दूध?
बारशात गेलो ना, चोरून आणला.
हा आल्या बंग्याच्या पोराचा चोर आहेस तू, पोर. हा आता मी काय म्हणतो, त्या शिंद्याच्या पोराचं लग्न आहे तर माझ्यावर जरा सोबतीत चल, माझ तिकडे लग्नात
लागणार तिकडे बाई ना नाही गेलो ना चोपतात. तुम्ही जाऊ मग आमच्यावर चालेल.
त्या बाईच मी सांगतो खोत आहे तर माझ्या ऐकलता का तू उद्या ये लग्नात जाऊया आपण. जातो घराजी बांग्या सांग पैसे दे राहिलेले नारळाचे.
चालेल. पॅन्ट घालून येऊ ताते पॅन्ट.
हा पॅन्ट घालून ये. तूच कोण बघणार आहे तिकडं? पॅन्ट घालून ये सांगताय.
तात्या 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 आला रे आला रे खोतांचा वाघ आला. तात्या तात्या.
बांग्याचा पूर राहिला.
तात्यानं मी परत लग्नात.
अरे रांडेच्या उठ, लागणास काय येतोय? लागणास काय? रविवारची सुट्टी अभ्यास कोण करणार? तो बापूस बापूस पण तुझा ढ. आम्ही रविवारचा सुट्टी असताना आम्ही झाडाच्या टोकावर जाऊन अभ्यास करायचा.
तात्यानं मी परत लग्नात.
अभ्यास तुझा बापूस रांडेची आहे. बांग्याचा पोर पण ना आलाय. लग्नात जायची वेळ झाली आहे.
तात्यानू आलो मी रसिकाच्या लग्नात.
हा बांग्याचा पोर ये ये.
ओ दादानू चला चला लग्नास चला लग्नास.
लग्नाचा हवा तरी आहे का त्या टायरात? तुझ्या बोच्यात पण हवा नाही आहे. तिथे सायकल तर नाही चालत चल, त्या पुढच्या वाडीतच आहे लग्न.
चालो चला.
सोबतीच बोला सायकल मिरवत आलाय ता. चल
तात्यानू का तारा मावशीशी जुळला कसा तुमचा लहानपणी?
काय र हा माझ्या वर्गात येते ना ता सांगता चल तूच कहाणी कसा जुल्ला होता ता.
होय काय? हा सांगा सांगा, थांबा थांबा, गेट लावता.
गेट लावून ये, गुरा जातील.
हा हा सांगा सांगा आता सांगा.
अरे अभ्या ती पहिलीपासून माझ्या वर्गात होती ना, ता प्रेम डुलवला होता.
हा
ता काय झाला, त्याचा काय झाला, ती पहिलीपासून माझ्या वर्गात सातवीपर्यंत आमचा प्रेम जुळला होता.
हम्म. हा हा
आणि तिचे किती 10 भाव आणि ती 10 भावांची एक बहीण तारा आणि माझ्या 10 बहिणी आणि 10 बहिणींचा मी एक काना.
हा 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 हम्म. हा
त्याचा काय झाला, एकदा काय झाला, मी तीच घेऊन गेलो होतोय बागेत.
हा हा.
तीच बागेत घेऊन गेलो होतोय.
काय सांगता?
बागेत घेतलोय, ती झाल्या कमरेत घातलोय याचा हात आणि घेतलंय मिठी, चुम्मा घ्याय गेलं आणि 10 भावानी 10च्या 10 भावानी बघितला नी.
हा. मग
अरे गांडीवर वाल्या बांबूचे जे फटके मारल्या त्या अजून बाबा रे दुखतायत रे. अरे काय सांगू, त्याचे चोपलान मी खोत होतोय म्हणून थोडासा वाचलोय पोर खोताचो.
हा
मग काय झाला, खोताचा पोर होतोय म्हणून वाचलोय.
हा.
तर त्या 10 भावांच्या बायका कोण माहिती आहेत का तू?
कोण?
माझ्या 10 बहिणी हेच सांगितलं लग्न करू नका म्हणून माझ्या बोच्या फटके मारला नाही.
हा हा हा
राणी ऐकतायत त्या, लग्न करून गेल्या. आणि ती त्या 10 भावांची बहीण, ते 10 भाऊ हुशार, लग्न करून दिले आणि त्या मुंबईच्या पोराबरोबर.
हा हा हा
आणि माझा लग्न झाला त्या सावित्री बरोबर.
हा.
बालवाडीत पण नापास, दल भद्री नुसती बायको भेटले माझ नुसता किरकिर नुसती, बालवाडी नापास.
काय सांगता? सावित्रा खूप बालवडत नापास झालं. माझी.
काय सांगणार तिची कथा, काय नुसता किरकिर नुसता.
हा.
सावित्री माझी दल भद्री बायको ती, काय सांगू तू.
होय होय. त्याच्यानंतर जरा बसा, दमाय लागला.
हा मी पण दमलोय.
हा जरा पाणी देवा माझ.
हा पाणी पी पाणी पी, मी पण जरा औषध पिता.
पिवा पिवा.
अरे हा
मिशा बोल तात्या नु लग्नात जाता आपण तर प्रेझेंट काय देणार आहे तुम्ही हो?
अरे प्रेझेंट त्या सावित्रीकडे जरा प्रेझेंटला पैसे मागितले माझ्या बायकोकडं.
हम्म.
अरे ते देयाच होत नाही, तर 50 रुपये माझ्याकडे होतं म्हणून ते प्रेझेंट मध्ये भरलं.
हा काय काय प्रेझेंट काय आहे पण?
आणि प्रेझेंट आणला आणि ही समय आणली आहे.
समय कशा
तारास दे या तारास, ती त्या दररोज ज्योत पेटवेल, मी ज्योतीसारखा दिसन देवारात. ते तारा देणार आहे माझ्या आठवण म्हणून.
बरोबर. देवा देवा.
मी जरा औषध पिता माझा.
हम्म हम्म.
अरे बाबा रे, दामाय झाला रे, औषध पिता रे औषध. अरे तुला ते कहाणी काय झाला पुढचा, पुढचा काय झाला धर जरा.
हा हम्म.
हा थांब जरा. त्या मुंबईच्या पोराबरोबर ताराला लग्न लावून दिला त्या 10 भावानी.
मग मग
त्या हे बायको होती त्या, माझ नाव पण नाही तिचं आठवत, ते सावित्री.
हम्म.
त्या डल भद्री बरोबर माझा लग्न लावून दिला नी घरातल्यानी.
हा मग मग
पेरते ती माझ.
हा तर दिसतच. हम्म.
तूच लई माहिती आहे गोष्टी यांच्या, काय बघा येतात ती घराजवळ.
हा हा हा.
काय झाला त्याच्या 60 वर्षां आज बघीन मी, आज बघूशी वाटते रे.
हम्म. हम्म.
माझं लय प्रेम होता रे तिच्यावर.
बरोबर, समय पण समय सारखा.
समय सारखा दिसन मी तीस.
हा बरोबर.
अरे ये बाबा पॅक बनवता रे, धर रे धर. आता आता तिथं 65 वय असेल.
तुमचं 66 ना?
माझ लय आठवण येता रे.
होय होय बरोबर.
माझ खय जायच पण नाही देत. दलपत्री बायको माझी नुसती शक करत बसता.
होय बरोबर.
पिल्ला नाही तुला माहिती आहे ना, नुसती टोचून बोलत असते माझ.
होय होय.
आता लग्नात आलाय तर जवळ आलाय, आवाज पण येतात तर थोडासा नंतर नंतर मारता जरा.
हो आवाज पण आता स्पीकरचा. हा ती समय घ्यावा.
त्या समाईचा हातात धर आता, पाण्याची बॉटल लागतो याच्यात.
हा हा चला
चला आई गे, अरे गे बाबा धर रे.
चला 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 चला, समय द्यायची अजून.
समय समय सारखं पेट्रोल मार तिकडे आला रे. माझी समय आहे ना, तू जरा बघ जा घराची बघ, गाण्याचा आवाज येत आहे बघ.
हाय हाय. आवाज आता आवाज.
माझी तारा आली का बघ.
तर तुमची तारा आता मात कशी माझं मी काय बघितलाय.
माझी तारा गो सुंदर दिसतार, माझी तारा गो.
काय नाही काय नाही काय नाही, तात्या गाणं म्हणताय. <laughs> कुत्रा नाही मला.
काय म्हणजे गोरी दिसते तारा आणि पायापर्यंत लांब केस आहेत बघ.
हा
आता तिची पांढरी झाली असेल केसा बघ.
हा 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 चालेल, बसा, आलो मी.
आहे काय मी जरा बसता इथं. हा हा ये
बघून आला वरून. काय सांगू तात्या हँडसम आलाय.
सांग. हा तात्या आलाय. तारा र दिसाया सुंदर, माझी तारा र दिसायला सुंदर, आणि मी तिचा गो दिलीप कुमार ग. अरे हा येत कसा नाही माझी तारा.
हो तात्या,
काय काय आला? अरे काय झाला बोल तरी.
अहो तारा मावशी, तारा मावशी गेली, वारली ती.
वारली तारा.
तिकडे स्पीकर पण बंद केला नाही आणि लग्न पण कॅन्सल झाला.
माझी तारा.
आता गेला की काय? मरू दे, स्मशान पण जवळ आहे, इथंच पेटवतो, समेत मेत बोलावतो.
ती बघ तारा येते, ती बघ तारा येते, तारा येते, तारा तारा ती बघ चालत येते पांढरी साडी.
तारा कुठे आहे? त्या म्हैस आहे ती म्हैस.
तारा येते,
अहो म्हैस आहे ती म्हैस.
तारा
अरे तात्यास काय भूतान झपटला की काय?
तारा ती माझी तारा ती बघ येते, ती बघ तारा येते, तारा येते, तारा येते रे माझी तारा.
बा जाऊ भूत दिसायला लागला. बाबा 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 बाबा.
पांढरा.